राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी नेमलेल्या सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळांचे दौरे जाहीर. बांगलादेशातून आयात होणाऱ्या मालावर नवे निर्बंध. नवनियुक्त पोप लिओ 14वे यांचा शपथविधी आज व्हॅटिकन सिटीच्या सेंट पीटर्स चौकात होणार. आणि हैदराबादच्या चारमिनार परिसरातल्या गुलजार हाऊसला लागलेल्या आगीत किमान 8 जणांचा मृत्यू. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 7 सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळं लवकरच वेगवेगळ्या देशांना भेट देणार आहेत. या संदर्भात संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी या शिष्टमंडळांचं नेतृत्व करणाऱ्या खासदारांची आणि सदस्यांची यादी जाहीर केली आहे. त्यानुसार भाजपा खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालचा गट सौदी अरेबिया, बहरीन, कुवेत आणि अल्जेरियाला भेट देईल. भाजपा खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालचा गट UK, France, Germany, European Union, Italy आणि डेन्मार्कला भेट देईल. जदयूचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालचा गट इंडोनेशिया, मलेशिया, दक्षिण कोरिया, जपान आणि सिंगापूरला भेट देईल. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचा गट UAE, Liberia, Congo आणि सिएरा लिओनला भेट देईल. CONGRESS खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालचा गट अमेरिका, पनामा, गयाना, ब्राझील आणि कोलंबियाला भेट देईल. द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालचा सहावा गट स्पेन, ग्रीस, स्लोवेनिया, लॅटविया आणि रशियाला भेट देईल. आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचा गट इजिप्त, कतार, इथिओपिया आणि दक्षिण आफ्रिकेला भेट देईल. बांगलादेशातून आयात होणाऱ्या काही वस्तूंसाठी परदेश व्यापार महासंचालनालयानं नवीन निर्बंध घातले आहेत. बांगलादेशातून सर्व प्रकारच्या तयार कपड्यांच्या आयातीला भूपृष्ठमार्गे बंदी असेल, पण न्हावाशेवा आणि कोलकाता या सागरी बंदरांमधून या वस्तूंच्या आयातीला परवानगी असेल. त्याशिवाय फळं, फळांच्या स्वादाची आणि कार्बोनेटेड पेय, प्रक्रियाकृत अन्नपदार्थ, कापूस आणि कापसाच्या धाग्याचा कचरा, रंगद्रव्य, प्लास्टिसायझर्स आणि देशांतर्गत उद्योगांसाठी वापरले जाणारे ग्रॅन्युल्स वगळता प्लास्टिक आणि PVCच्या तयार वस्तू आणि लाकडी फर्निचरच्या आयातीवर बंदी असेल. मासे, LPG, खाद्यतेल आणि क्रश्ड स्टोनच्या आयातीवर मात्र हे निर्बंध लागू नाहीत.
आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम आणि पश्चिम बंगालमधलं चांगराबंधा आणि फुलबारी इथल्या लँड कस्टम स्टेशन अथवा इंटिग्रेटेड चेकपोस्टद्वारे या वस्तूंची ने आण करायला बंदी असेल. बांगलादेशातून भारतमार्गे नेपाळ आणि भूतान इथं जाणाऱ्या वस्तूंवर हे निर्बंध लागू होणार नाहीत, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं अधिसूचनेत स्पष्ट केलं आहे. हे निर्देश तात्काळ लागू झाले आहेत. एक देश एक निवडणूक धोरणांतर्गत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्यामुळे देशाची लोकशाही बळकट होईल, असा विश्वास यासंदर्भातल्या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष PP Chaudhari यांनी काल व्यक्त केला. रामनाथ कोविंद समितीच्या अहवालानुसार एक देश एक निवडणूक राबवली तर देशाच्या सकल देशांतर्गत उत्पादनाच्या 1.6% म्हणजे सुमारे 4.5 लाख कोटी रुपयांची बचत होईल, असंही त्यांनी MUMBAI त वार्ताहरांना सांगितलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं आज EOS-09 या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. मात्र ही मोहीम अयशस्वी झाल्याचं इस्रोचे अध्यक्ष V. Narayanan यांनी सांगितलं. इस्रोची ही 101वी मोहीम होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवनियुक्त पोप लिओ 14वे यांचा शपथविधी आज व्हॅटिकन सिटीच्या सेंट पीटर्स चौकात होणार आहे. जगभरातून मान्यवर या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance, त्यांच्या पत्नी उषा वान्स, परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ तसंच कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांचा त्यात समावेश आहे. रोमन कॅथलिक चर्चचे पोप फ्रान्सिस यांचं गेल्या 8 मे रोजी निधन झाल्यानंतर रॉबर्ट फ्रान्सिस प्रेवोस्ट यांची निवड नवे पोप म्हणून झाली. शपथविधी झाल्यावर नव्या पोपना पारंपरिक पोशाख आणि अंगठी नजर करण्यात येईल. नंतर ते पदभार स्वीकारतील. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशभरात तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. MAHARASHTRAत नागपूर जिल्ह्यात सावनेर इथं निघालेल्या तिरंगा यात्रेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले होते.
प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे. याकरता ग्रामपंचायतीमध्ये देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे. अतिशय भव्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा आत्ताच संपन्न केलेली आहे आणि लोकांचा उत्साह असा आहे की भारतीय सैन्याच्या प्रती एक प्रकारे ही जी काही भावना भारतामध्ये पाहायला मिळते, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पासोबत संपूर्ण भारत देश उभा आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अंतर्गत निर्मित शस्त्रास्त्रांमुळे पाकिस्तान विरोधातल्या युद्धात आपण विजयश्री प्राप्त केली. या शस्त्रास्त्रांसाठी जगभरातून भारताकडे मागणी होत असल्याचं फडणवीस यांनी वार्ताहरांशी संवाद साधताना सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथं आज तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. जालना शहरातून निघालेल्या तिरंगा यात्रेत माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यासह माजी सैनिक आणि जालना शहरातल्या नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आज यावेळी ते विकसित कृषी या विषयावरच्या उच्चस्तरीय बैठकीचं अध्यक्षपद भूषवतील आणि नागपूर जिल्ह्याच्या प्रमुख कृषीविषयक आणि ग्रामविकास योजनांचा आढावा घेतील. आपल्या दौऱ्यात ते राष्ट्रीय मृदा वर्णक्रमीय ग्रंथालयाचं उद्घाटन करतील. या कार्यक्रमात कृषी क्षेत्रासाठी नवोन्मेषी योगदान देणाऱ्या प्रगतिशील शेतकऱ्यांचा गौरव केला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हैद्राबादच्या चारमिनार परिसरातल्या गुलजार हाऊसला आज सकाळी लागलेल्या आगीत किमान 8 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. मदतकार्य चालू असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. 3 लहान मुलांसह 16 जणांना सुखरूपपणे बाहेर काढले आहे. आगीचं कारण अद्याप समजू शकलं नाही. अग्निशमन दलाच्या 11 बंबांच्या मदतीनं आग आटोक्यात आणली. जखमींना विविध रुग्णालयात दाखल केलंय. केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी तसंच तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी घटनास्थळी भेट घेऊन मदतकार्याची पाहणी केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. जखमींना लवकर बरं वाटावं अशी कामना केल्याचं त्यांनी म्हटलंय. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमी झालेल्यांना प्रत्येकी 50,000 रुपये अर्थसहाय्य प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलंय. रशिया आणि युक्रेन दरम्यान युद्धबंदी घडवून आणण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प उद्या रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी स्वतंत्रपणे चर्चा करणार आहेत. दर आठवड्याला 5,000हून जास्त रशियन आणि युक्रेनियन सैनिकांचे प्राण घेणारा रक्तपात थांबवण्यावर चर्चा केंद्रित असेल. तसंच व्यापाराशी संबंधित समस्यांवरही यावेळी भर दिला जाईल, असं ट्रम्प यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. गेल्या शुक्रवारी रशिया आणि युक्रेनच्या प्रतिनिधीमंडळानं तुर्कीच्या इस्तंबूलमध्ये भेट घेतली होती आणि वाटाघाटीची एक नवीन फेरी आयोजित करायला सहमती दर्शवली होती. आज आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस आहे. या निमित्तानं पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीतली देशातली सर्व स्मारकं आणि संग्रहालयांमध्ये आज मोफत प्रवेश मिळेल, असं केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं जाहीर केलंय. देशाचा सांस्कृतिक वारसा जतन करण्यात तसंच शिक्षण आणि संवादाला प्रोत्साहन देण्यात संग्रहालयांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करणं हे आजच्या दिवसाचं उद्दिष्ट आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी नेमलेल्या सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळांचे दौरे जाहीर. बांगलादेशातून आयात होणाऱ्या मालावर नवे निर्बंध. नवनियुक्त पोप लिओ 14वे यांचा शपथविधी आज व्हॅटिकन सिटीच्या सेंट पीटर्स चौकात होणार. आणि हैदराबादच्या चारमिनार परिसरातल्या गुलजार हाऊसला लागलेल्या आगीत किमान 8 जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.